टाळा कामांचं परफेक्शन, करा जगण्याचं सेलिब्रेशन. तुमच्या डोक्यातील स्वप्न उद्याचं वास्तव घडवतील, पण त्या स्वप्नांच्या फायली व्यवस्थित सेव्ह करा, असं कन्या राशीच्या जातकांना या काळात प्रामुख्याने सांगण्यात येत आहे. कन्या रास म्हणजे परफेक्शनची डिक्शनरी असते, पण या महिन्यात थोडं इम्परफेक्शन होऊन जगण्याचा प्रयत्न करा, कारण हसण्यासाठी गणित लागत नाही. शिस्तीतून यश नक्कीच मिळतं, परंतु भावनेतून माणसं जोडली जातात. म्हणून या महिन्यात तुम्ही दोघांचा बॅलेन्स सांभाळा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव सुरुवातीला भाग्यस्थानात विराजमान आहे, त्यानंतर ते कर्मस्थानात प्रवेश करतील. या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत ॲक्युरेट असेल, अगदी गुगलपेक्षाही ॲक्युरेट असेल, एक्सेल शीटपेक्षा ऑर्गनाईज देखील असेल. तुम्ही केवळ ओव्हर थिंकिंगला सुटी द्या, म्हणजे आनंदाचं आयुष्य जगायला सुरुवात करा. तुमच्याकडे बुद्धीची बुलेट ट्रेन आहे, त्यात भावनांचं बॅलेन्स करा, कारण जगात सर्व काही परफेक्ट नसतं. ते परफेक्शन ईश्वराने केवळ तुम्हाला आणि तुम्हालाच बहाल केलेलं आहे, हे लक्षात घ्या. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील अष्टम हे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान असतं. धनप्राप्ती नक्कीच होईल, त्यात कदाचित थोडे उतार चढाव देखील येतील, परंतु खर्च सांभाळा, जेणेकरून हा महिना तुमच्यासाठी प्रगतीचा राहू शकेल. तुमच्या विचारांची किंमत देखील कुटुंबात केली जाईल, परंतु विनाकारण स्पष्टीकरण देणं टाळा. तुमची वाणी गोड असेल, ती कधी थोडी टोकदार देखील होऊ शकते, कारण वाणीचे स्वामी शुक्रदेव अष्टम स्थानात विराजमान आहे. त्या टोकदार वाणीला तुम्ही नियंत्रणात ठेवा, नाही तर लोक म्हणतील तुमचं बोलणं म्हणजे स्लो पॉयझनसारखं आहे. म्हणून आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा, शब्द जपून वापरा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता परिश्रमाशिवाय या जगात काहीच मिळत नाही, हे जरी खरं असलं तरी या महिन्यात तुम्ही स्मार्ट वर्ककडे वळून कमाल करणार आहात. एखादा छोटासा प्रवास होऊ शकतो जिथे वायफाय नसेल, परंतु शांतता भरपूर असेल. भावंडांसोबत हसत खेळत बोलणं देखील होईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानावर गुरुदेवांची दृष्टी पडत आहे. वास्तूमध्ये शांतता टिकवून ठेवण्यासाठी उत्तम प्लॅनिंग करा, ते तुमच्यासाठी आनंददायक ठरेल. वाहन घेण्याची इच्छा काही जातकांच्या मनात निर्माण होईल किंवा जुन्या वाहनाची तुम्ही सर्व्हिसिंग करून घ्याल. आईला वेळ देण्याची संधी तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. त्या संधीचा संपूर्ण लाभ घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल. प्रेम विवाह आणि आयोजित विवाहाचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. मित्रमैत्रिणींमध्ये एक प्रकारचं सिने स्टाईल काहीतरी नाटक होऊ शकतं, ज्यामुळे विनाकारण विसंवाद झाल्यासारखं वाटेल, परंतु लवकरच भांडण मिटून पुन्हा मैत्रीचं वातावरण निर्माण होईल. विद्यार्थी एकाग्रतेने अभ्यास करतील, परंतु मध्येच काही अडथळे येऊ शकतात, ज्यामुळे त्यांचं अभ्यासातील लक्ष विचलित होईल. संतती सुख तुम्हाला आनंद देईल, इष्टदेव आशीर्वाद देतील, कारण पंचम या त्रिकोणाचे स्वामी सप्तम स्थानात विराजमान आहे, जी सुखद बाब म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात कन्या जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. फक्त डोक्याला थोडासा तणाव आणि पचनाच्या तक्रारी निर्माण होऊ शकतात, म्हणून योग्य काळजी घ्या. कर्जामधील काही भाग फेडण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. शत्रू आणि स्पर्धक यांचा तुम्ही सक्षमपणे सामना करणार आहात, कारण षष्ठ स्थानात आलेला राहू या बाबतीत तुम्हाला भरपूर यश देईल. तुम्ही शांत आहात म्हणजे दुर्बल नाही, हे राहू देव सिद्ध करतील. ते तुम्हाला शत्रूंवर यश मिळवून देतील, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कन्या जातकांना या काळात एखादा नवीन प्रोजेक्ट प्राप्त होऊ शकतो, त्यात तुम्हाला यश देखील मिळेल. सोबत काम करणारे सहकारी आणि वरिष्ठ तुम्हाला समजून घेतील. व्यावसायिक जातकांनी आपले व्यवहार पारदर्शक पद्धतीने हाताळावेत हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. त्यातून ग्राहकांचं मन जिंकण्याची संधी तुम्हाला मिळेल, जी तुमच्यासाठी सकारात्मक बाब म्हणता येईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशीस्वामी बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला स्वतः भाग्यस्थानात विराजमान आहे. मुख्य बाब म्हणजे त्यानंतर कर्मस्थानात, त्यानंतर लाभस्थानात जाऊन ते तुमचं भाग्य समृद्ध करतील. त्रिकोणाचे स्वामी म्हणजे शनिदेव सप्तम या केंद्रस्थानात आलेले आहे. हा देखील मोठा शुभसंकेत म्हणता येईल. याशिवाय दशम स्थानात गुरुदेवांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे षष्ठ स्थानातील राहू हा शत्रुनाश करणार आहे. अशा अनेक शुभसंकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. काळाचा सदुपयोग करा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या दशम स्थानात गुरुदेव विराजमान आहेत, तर दशमेश भाग्यस्थानात विराजमान आहे. त्यामुळे या काळात तुमचे कर्म उत्तम होतील. फक्त परफेक्शनचा थोडा आग्रह कमी करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या लाभस्थानात अनेक ग्रह विराजमान आहेत. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या लाभस्थानामध्ये मंगळ ग्रह विराजमान असल्यामुळे लाभाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता शिक्षण संशोधन वर्कशॉपसाठी तुम्ही परदेशात जाण्याची योजना आखू शकता. त्यासाठी विजा किंवा इंटरव्ह्यू होण्याची शक्यता देखील या महिन्यात निर्माण झाली आहे. आरोग्यावर तुमचा काही खर्च होईल. प्रवासावर मोठा खर्च होताना दिसत आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील 6, 16 आणि 24 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 4, 14 आणि 22 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसामध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता कन्या जातकांनी बुधवारी मूग डाळ किंवा हरभऱ्याची डाळ दान करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. दररोज सकाळी एक टू do यादी तयार करा. तुमच्यासाठी या महिन्यात फिकट हिरवा रंग किंवा आकाशी रंग शुभ असून बुधवार आणि शनिवार शुभ ठरणार आहे. या उपायाचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने जून 2025 12 राशींसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ उपलब्ध आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.